नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या GAURI Dish या यूट्यूब चॅनलवरती. तर उद्या आहे हरतालिका, सौभाग्याचा सण आहे. तर त्यानिमित्तानेच आपण मस्त अशी महादेवाच्या शिवलिंगाची रांगोळी झटपट होणारी आपण बघणार आहोत. चला तर मग तीन ते तीन ठिपके मी मांडून घेतलेले आहे आणि त्याचा एक चौकोन तयार केलेला आहे आणि काळा रंग वापरून आपली छान अशी महादेवाची पिंड तयार केलेली आहे. तुम्ही त्याला शिवलिंग, आपण त्याला शिवलिंग असं म्हणतो. तर तुम्ही बघू शकता मी कसं शिवलिंग बनवलेलं आहे आणि महादेवांचा जो गंध आहे तीन याचा तो लावलेला आहे. त्यावरती छान असं चंद्रकोर काढलेला आहे चंद्र आणि बे एक बेलाचं पानही वाहिलेलं आहे महादेवांच्या पिंडीवरती. आणि आता जी रिकामी उरलेली जागा आहे तिथं मी छान असा पिवळा रंग देऊन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. चला आता झटपट आणि पटपट होणारी अशी ही मस्त सुंदर अशी डिझाईन सहज सोपी कोणालाही काढता येईल. याप्रमाणे आधी एक छोटंसं राऊंड केलं आहे, त्याच्या बाजूनी अशी डिझाईन केलेली आहे, कोणीही सहज काढू शकते आहे की नाही सोपी आणि पटकन झटपट होणारी थोड्या वेळात आणि मोठी दिसणारी रांगोळी. आणि हे बघा, हे आपले नेहमीचेच गोपद्य, ही गोपद्याची ती रांगोळी सगळ्यांना येतेच. चला तर मग कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? तर उद्या आहे मस्त हरतालिकेचा सण, सुवासिनींचा सण, पतीच्या दीर्घायुष्याचा सण. तर तुम्ही घाईमध्ये असाल तर ही रांगोळी नक्की काढा आणि फक्त दोन मिनिटाचा त्याला वेळ लागणार आहे. बघा बोलता बोलता आपली रांगोळी झालीसुद्धा. चला तर मग कशी वाटली तुम्हाला झटपट अशी महादेवाच्या पिंडाची रांगोळी मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर.